नमस्कार मंडळी, आज आपण किचनमधील टिप्स पाहणार आहोत. टीप नंबर 1, रात्री झोप येत नसल्यास दुधात जायफळ पूड घालून प्यावे, लगेच झोप लागते. टीप नंबर 2, घरात मुंग्या लागल्या असतील तर त्या जागी हळद टाकल्यास पूर्ण मुंग्या नाहीशा होतात. टीप नंबर 3, जेव्हा भजी तळायची आहेत अगदी त्याचवेळी बॅटरमध्ये मीठ घालावे, त्यामुळे भजी कुरकुरीत बनतात. टीप नंबर 4, कोणताही पुलाव किंवा मसाले भात करताना तांदूळ 1-2 तास आधी भिजवून ठेवले तर साधा भात तांदळाचा सुद्धा दाणेदार आणि मोठा होतो. टीप नंबर 5, चहाची गाळणी काळी झाली असेल तर टूथपेस्टने घासावी. टीप नंबर 6, सारख्याच शिंका येत असतील तर हिंगाचा वास घ्यावा. टीप नंबर 7, हिरव्या मिरच्या कापल्यानंतर हाताला लिंबू रस चोळल्याने हाताची जळजळ होत नाही. टीप नंबर 8, लसूण कधीच फ्रीजमध्ये ठेवू नये, कारण त्याचा वास लगेच फ्रीजमध्ये ठेवलेल्या इतर पदार्थांना लागतो. टीप नंबर 9, दातावर लिंबाची साल रगडल्याने दाताचा पिवळेपणा कमी होतो. टीप नंबर 10, नारळ फोडायच्या आधी त्याला 5 मिनिटे फ्रीजरमध्ये ठेवल्याने नारळ लगेच फुटतो. टीप नंबर 11, कच्च्या केळीला चिमूटभर हळद आणि मीठ टाकून उकळल्याने केळी काळी पडत नाही. टीप नंबर 12, कांदा किंवा लसणाचा वास दूर करण्यासाठी हात तांदळाच्या पाण्याने धुवावेत. टीप नंबर 13, तुम्ही फ्रीजमध्ये कॉफी ठेवणे टाळले पाहिजे. टीप नंबर 14, दात मजबूत करण्यासाठी चमचाभर तीळ रोज रात्री झोपण्यापूर्वी चावून खावेत, त्यानंतर कोमट पाणी प्यावे. टीप नंबर 15, सकाळी नाश्ता न केल्याने लठ्ठपणा येतो. टीप नंबर 16, अंडी फ्रीजमध्ये ठेवू नयेत, त्यामध्ये बॅक्टेरिया तयार होतात आणि त्यामुळे ते शरीराला हानिकारक असतात. टीप नंबर 17, जेवणानंतर एक गुळाचा खडा खाल्ल्यास रक्तदाब नियंत्रणात राहतो. टीप नंबर 18, सांधेदुखी असल्यास मेथीचे लाडू खावे, त्यामुळे सांधेदुखी बरी होते आणि शरीराला ताकद मिळते. टीप नंबर 19, डाव्या कुशीवर झोपल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो. टीप नंबर 20, आठवड्यातून एकदा चेहऱ्यावर स्क्रबने मालिश करा, त्यामुळे चेहऱ्यावरील डेड पेशी निघून जातात आणि चेहरा चमकतो. नंबर 21, रोज एक किवीचे सेवन केल्यास डोळ्याच्या सगळ्या समस्या दूर होतात. टीप नंबर 22, रोज सकाळी उपाशीपोटी लिंबू पाणी पिल्याने कोलेस्ट्रॉल झपाट्याने कमी होतो. टीप नंबर 23, गरम पाण्याने अंघोळ केल्यास केस कमजोर होतात. टीप नंबर 24, कमी पाणी प्यायल्याने ओठ काळे होतात.
टीप नंबर 25, फ्रीजमध्ये ठेवलेल्या थंड पाण्याऐवजी माठातील पाणी प्या. टीप नंबर 26, गव्हाचे पीठ 15 दिवस जुने झालेले वापरू नका.